आणि इथे मी असा मेहंदी कलरचा ड्रेस घातला, तर लगेच बघा माझ्या मिस्टरांनी माझी कॉपी केली आणि मेहंदी कलरचा शर्ट घातलेला आहे.
Bye bye.
आणि हे बघा, तू काय घालते बाबू? तू कोणत्या कलरचे कपडे घालते?
मी तिथे माझे कपडे आलं बघतोय.
तर गाईज, आज आहे प्रियांशचा बर्थडे, तर आम्ही चाललोय बर्थडे पार्टीला प्रियांशच्या. तर आता इथे श्रियान पण आमचा रेडी झालाय. तर बाबू, घेतलीस का तू दादाला गिफ्ट?
नाही, अजून बाहेर जायचंय.
बाहेर जायचं? कधी जाणार आहेस? आता केक कापणार आहे.
कुठं आणायचं, कुठे जायचं? दादा गेले ना, भेटूला गेले.
पप्पाला दाखवतो भूत ये. तर आता मी ते बाबूला बघा माझ्या काय लावते. बाबू माझा एवढा मोठा झालाय तरी मी त्याला अजून पण काजलचा टिक्का लावते.
कारण का नजर नको लागायला.
नजर नको लागायला. तुला कोणाची नजर लागते?
लागते सगळ्यांची. सगळं माझं सगळं माझं.
तर फायनली मी रेडी झाली आहे. बघा मी कशी दिसते. तर आता बड्डेला जायला आम्ही रेडी झालो आहे. चला गाईज, जाऊया बड्डेला, निघूया.
हा.
चला.
चला, फोन ठेवा.
भेटूया प्रियांशच्या घरी जाऊन.
ए.
तर बड्डे बॉयच्या घरी पोहोचलो आणि ते अवक्षणाचा कार्यक्रम सुरू होता आणि बड्डे बॉयच्या सोबत श्रियनलाही अवक्षण करत होती माझी बहीण. आणि ते सगळी चिल्ले पिल्ले वाट बघत होते, कधी लोक केक कापतील, कधी यांचं अवक्षण संपेल. पण आणि इथे श्रियन बघा माकडासारखा सगळीकडे चढतच असतो.
Happy birthday to you.
इकडे लहान मुलांना रिटर्न गिफ्ट्स वाटत होता प्रियांश आणि मग सगळी लहान मुले खूप खुश झाले. श्रियांना गोड खाऊन लगेच त्रास होतो म्हणून मी त्याला गोड खाऊ देत नाही. पण आज बघा किती केक त्याने खाल्ला आहे, चॉकलेट्स खाल्लेत, खोकला होतो तरी पण चिप्स खाल्लेत. सगळी मज्जा त्यांनी पूर्ण करून घेतली. इथे मी केकचे पीसेस करून सगळ्यांना वाटत होते. मम्मीने माझ्या घरातच बिर्याणीचा बेत केला होता आणि बहिणीने गुलाबजाम बनवले होते. मस्त खाल्ले आणि फस्त झालो. आणि हे बघा श्रियांचे पप्पा पण इथे आले होते बड्डेला आणि खूप मज्जा.